अन्नातून विषबाधा झाल्यानं पिता पुत्रांना रत्नागिरीतील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ही घटना संगमेश्वर तालुक्यातील कोसुंब रेवाळवाडी येथे मंगळवारी घडली आहे. घरातील कामे करण्यास सांगितल्याच्या रागातून त्या घरच्या सुनेनं अन्नातून जाणीवपूर्वक विषारी द्रव्य मिसळल्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केला आहे. त्यानुसार स्वप्नाली सोलकर हिला शुक्रवारी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबतची फिर्याद महिलेचा पती सचिन सोलकर यांनी दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा विवाह 13 एप्रिल 2023 रोजी झाला. जगन्नाथ सोलकर हे घरातील कचरा काढणं, साफसफाई करणं आणि इतर कामे नीट करण्यास सांगत असत. याचा राग मनात धरून जेवणात विषारी द्रव्य मिसळल्याचं फिर्यादीत म्हटलंय. हेच जेवण सचिन सोलकर यांनीही खाल्ल्यानं त्यांनाही विषबाधा झाली आहे. जगन्नाथ सोलकर आणि सचिन सोलकर यांना अचानक अस्वस्थ वाटल्यानं त्यांना प्रथम देवरुख ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नंतर अधिक उपचारांसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात हस्तांतरित करण्यात आलंय. उपचारादरम्यान त्यांना विषबाधा झाल्याचं स्पष्ट झालं. दोघांवरही उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सुधारत आहे. अधिक तपास देवरुखचे पोलीस निरीक्षक उदय झावरे हे करीत आहेत.